सोलापूर शहर मध्य विधानसभा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्याबद्दल भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीनं लाडू वाटून जल्लोष करण्यात आला.
लोकसभा निवडणुकीत एन डी एनं बहुमत मिळवल्यानंतर रविवारी सायंकाळी देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनी दिल्लीत तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर दत्तनगर इथं शहर भाजपसह मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी आतषबाजी करत लाडू वाटप करण्यात आलं. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली.
फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार. हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप उद्योग आघाडीचे अध्यक्ष अंबादास बिंगी, ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, नागेश सरगम, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, पांडुरंग दिड्डी, आनंद बिर्रू, दत्तू पोसा यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानं शहरात पन्नास ठिकाणी जल्लोष केल्याचं भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले.
माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा शपथविधी आज त्यांचा झाला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सर्व महायुतीचे सर्व घटक पक्ष एकत्र येऊन आज जल्लोषाचा कार्यक्रम केला आहे. अतिशय कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी या शहरात कार्यक्रम होतात. भारतीय जनता पार्टीच्या वतीने जवळपास पंचेचाळीस ते पन्नास ठिकाणी जल्लोषाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्याचाच भाग आज दाजीपेठेत जल्लोषाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि अतिशय पाऊस असतानाही लोक रस्त्यावर आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर आलेत आणि जल्लोष साजरा करत.